नमस्कार, मी Vaishali Bodake आणि मी आले माझ्या माहेरी आज. आणि हे बघा, हे माझं माहेर आहे, ही माझी मम्मी आहे.
ये लेकरं नको लई.
विचार आता आजीला तू.
मासवडी
हे बघा, स्वयंपाक चाललाय. काय स्वयंपाक केलाय आज?
घट होईल का ग?
हा, होईल ना घट्ट, होईल होईल.
लय घट्ट नाही चांगलं
नाही नाही, असंच चांगलं. ही हिरवी चटणी कशासाठी?
बेसन पीठ.
हा, त्याच्याने येईल ना पाण्याला
लाल नाही घालायची कधी मासवडीला.
पाहुणे आल्यात काय आज तुला?
नाही नाही, जावाई लेक.
हा हा, मग असं म्हण ना, जावई आले, लेक आले, दिवाळीला आले भाऊबीज करायला, असं म्हण.
पाहुणे नाही आले. हा मग
मग माझ्या जावा भाऊ म्हणतील बुवा तिकडं, हा वैशाली गेलती दिवाळीला.
हा, दिवाळीच्या भाऊबीजाच्या दिवशी भावाला ओवाळायला
काय कवन हे बघ, हा?
मला काय करायचं ते?
ताई दिवाळीला ये, ताई दिवाळीला ये. आणि कुठं मग हे बघ, दिवाळीला नाही आले मग कशाला आले आता?
तू आली नाही दिवाळीला, लेट आली तू. आता इंटरव्ह्यू लेट आली तू.
आले ना लेट का होईना. आता तुझ्या दाजींचं काम चालू होतं. पहिली गोष्ट म्हणजे सुट्टी नव्हती मला, ह्याच्या दाजींचं काम चालू होतं, मग मी कशी येणार? तू न्यायला आला का मला?
न्यायला आमच्याकडे नाही.
नाही, आता काय गाडी व्हायला का?
काय नाही तुमच्याकडे?
त्या तो लहान आहे, तुम्ही उलट भावाला ओवाळायला तुम्हीच यायला पाहिजे.
हा येणार, आम्ही येणार भावाला बा.
हा, पण न्यायला यायची नाही.
पण आहे ना, बापावर ना आईवर आता इथून पुढे जोर नाही काढायचा, आता जोर इकडच काढायचा.
पण
कसं आहे असं तो जोर, भले आम्ही असं हे करू ना, असं आमच्या भावाला हे करू, पण जोर आता इकडच काढायचा. आता त्याला जाणता झालाय तो, बरोबर आहे का नाही?
जाणता झाला तरी पण
हा, का जायचंय तुला मामाच्या इकडं परत?
नाही नाही, जाऊन आली.
जाऊन आलाय ना?
ते पण
ग खाट पाटवड्या
पाटवड्या का मासवड्या?
मासवड्या केल्या स्पेशल.
पाटवड्या काय म्हणते
आणि माझी मम्मी आहे ना, खूप छान मासवड्या करते आणि खूप मस्त मस्त होत्या त्या.
हम्म. अजून
आणि काय करते, हे भजे पण लय भारी काढी ती.
नाही नाही टाकले.
हा, तिचं नाव चित्री आणि तिचं नाव सुंदरी.
काय आहे? सुंदरी, ही सुंदरी चित्री आणि ही सुंदरी.
नाही, चित्री आणि ती सुंदरी. हा, काळ्या आहे तिकडे बा, नुसतं दूध करते मांजर आहे
हा, हे माझ्या पप्पांचा गायांचा गोठा आहे. बघा, ह्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
काळ्या काळ्या म्हणलं का काळ्या पार.
आणि हे असं माझ्या वडिलांचं घर आहे छोटंसं. किती शांतता आहे आणि एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. आणि शेतातच राहतात माझे पप्पा.
माझं वैयक्तिक मत आहे, देव नाही पण देव मानला पाहिजे.
आणि ही सगळी माझ्या वडिलांची शेती आहे.
का मानला पाहिजे? कारण
हे
हा हा शब्द तुमचा मला
देवाच्या देवासमोर उभा राहून.
पिंपळाचं झाड आहे.
बाबा काय अजून कण खात नाही.
एकदमच ही पप्पा आहेत आणि मी आले पप्पांच्या इथे दिवाळीला आता. आणि स्वयंपाक चालू आहे आतमध्ये, आई जेवण बनवते माझी. बसलोय तर क- कसं वाटतंय आता तुम्हाला?
हा, एकदम म मस्त फ्रेश वाटतो.
लेक जावाय आलेत, मस्त वाटते, फ्रेश वाटते ना?
हो, फ्रेश फ्रेश फ्रेश. काय कोणी तर म्हणे ना, फ्रेश माणसं आले ना मलाही आनंद होतो. आता माझंही वय झालं काय, आता वयानुसार मी चुकणारही बी आहे काय?
बरोबर आहे. रानात घर असल्यामुळं खूप फ्रेश वातावरण आहे आणि हे शेतातच राहतात इथे आणि खूप छान वाटतंय.
हो.
थांब ग, ते हे नाही झालं.
हो नाही मग
तुझ्या गाडीवरच रुटीन टाकायचं तो
पार्टीचं टाकलंय ना, ते नाही रुटीनचं आलं.
दररोजचं शेड्यूल.
गरम आहे ना?
हे बघा,
ए म्हणून बंद कर.
मोठं ताट का?
दूध आता ना आता पाहुण्यांना नऊ वाजता चहा करायची का तू आम्हाला? हा,
पाहुण्यांना नको चहा उलटी होती.
उलटी होती. मग आता पाहुण्यांना काय स्वयंपाक केलाय तुम्ही?
हे काय
हे म्हणजे काय ते तर नाव तर असं ना ते मासवड्या.
मासवाडे माहिती ती व्हिडिओ काढी ती.
चाल काढ हात घाल.
कडे किती झालं?
अयो दाद्या,
हा,
ह्याच्यात जमन का? मी पळपोटावर थापीत असते.
हे बघ हाय पळपट.
किती वर्ष झाले ताई त्या पोळपोटला माझ्या लाग दाखव दाखवतो माझ्या लग्नाच्या आधीचा पोळपोट तुम्हाला बघायचं का? हे बघा, हा ना आमच्या ताईच्या संसारातला आहे ना.
आई
अगं दाखव ना, दाखव, दाखव हे.
दाखव ना.
एवढं पटकन नाही.
हा हा तुझ्या संसारातला पोळपोट आहे ना. हा बघा, हा माझ्या लग्नाच्या आधीचा पोळपोट आहे आणि त्याच्यावर अजून ती चपात्या करते.
नाही करत.
नाही, चपात्या बंदी, चपात्या बंद झाल्या. कांदा
ते बघ तिकडं काय ये
नाही जमत.
कायच्या भाकरी करते तू?
बाजरीच्या
बाजरीच्या भाकरी चालल्या काय?
आणि काढा हे कधी सोडून
हे बघा, हा मासवड्यांचा बाकूस आहे आणि हा याच्यामध्ये आता असा भरायचा.
बापूसा.
बाकूस म्हणतात त्याला, बाकूस. त्याच्यामध्ये सफेद तीळ म्हणजे हावरी, कांदा, खोबरं, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, जिरी, ओवा असं सगळं टाकायचं. आणि बघ हे ना असं फोल्ड करायचं.
घे दादा.
मी चुकी जर झालं ते बोलणार ते माणूस तोंडा बोलणार.
मसाला जास्त झाला.
ते असं का बाबा मी लय गोड बोललो मग माझ्या मला चोपडणार आहे काय?
ते संगच घे.
काय तिकडे बघ एकदा स्माइल दे थोडी जातीला, म्हणजे शॉर्ट बारी येते दोघींचे. हे बघा तिकडे बाजरीची भाकरी आणि इथं ही मासवडी.
ते दादे तुझंच शिकले.
काय
कशाचे व्हिडिओ काढित
बरोबर आहे ना? ये ना
पण ते इन्स्टाला आहे, त्याचा काही फायदा नाही.
हे बघा ही मास. ताई याच्यात तू हळद नाही घातली का पिठात?
घातले.
हे बघ आता आईच्या जीवावर बसून खातोय, उद्या बायकोच्या जीवावर याच्या डबल खाणार आहे.
आल्या तर पाहिजे खायला.
हा येणार हक्काने येणार आणि तो ऐकून ते भांडूनच खाणार रे, तुला तर नाही सोडणार. आईला तरी एखाद्या वेळेस जाऊ दे, आता वय झाले, एखाद्या बारीला ऍडजस्ट केलं पाहिजे.
अंदाज मोठी आहे नव्हती तर पुरी आल्या
आल्या नाही.
ए मी माझं पहिलंच सांगितलं होतं त्याला, मी येतच नाही अशी, पण तुला माहिती आहे तुझ्या जावयाचं काम असते पेपरचं, त्याच्यामुळे मला जमत नाही. तुला सात बाच्या, मग आता तुला
सात.
आणि एकच बाचा.
किती कन्यादान करावं लागतील?
सातच आहे. अजून काय भरोसा, अजून अजून काय भरोसा, अजून तीन बाकी आहे.
सात. म्हणजे अजून अजून किती बहिणी लग्नाच्या आहे तुझ्या?
तीन लग्नाच्या बाकी आहे.
तीन लग्नाच्या बाकी आहे. मग तुझ्या लग्नात किती बहिणीला कलावऱ्या होतील?
कलवऱ्या सगळ्या नवी आहेत, पुरी बाजूला भाच्या.
भाच्या किती होतील सगळ्या मिळून?
तू अजून पेंडिंगला मारले, अजून काय.
पेंडिंगला आले काय? पण सगळ्यात म्हातारी कलावरी मी दिसत आहे ना तुझ्या लग्नात.
हा.
हा सगळ्यात म्हातारी कलावरी आहे ना, तर मी या ताईच्या वयात येईन काय?
नाही.
एवढी मजा येईन ना का ग ग ग ग ते वरमाई ते
मी काहीच नाही करणार. मी जाग्यावर बसून राहणार. पुरीला म्हणा खाणं
काही करा आया आया.
आजी बसल्या बसल्या ऑर्डर देणार फक्त.
जगते का नाही तेच विषय.
आणि ती ती सून आहे ना, एवढ्या आम्हाला सगळ्यांना बघितलं, मला तर वाटत आहे तिथं म्हणून याला म्हणून मला आठ दिवस आधीच नेऊन घाल बाबा, तुझ्या बहिणी काय कवर येत राहते ते. हा ना.
नाही नाही.
पण कसं कसं आहे माहिती,
आता पाया पडायची हे झाली ना शिस्त, अशी उभ्यानच असं करायचं. मग तिला वाकायची काय गरज येणार नाही का नाही?
गरजच नाही लागणार. बरोबर आहे, तिथंच प्रथा हे झाली,
पण आता महाराज म्हणल्यावर थोडी संस्कृती राहीन बहुतेक.
संस्कृती राहील. खरे खरे. बाय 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 बाय, काय गोंधळ राहील.
मी
देवा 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 देवा.
त्याचा तो बोलून एक आचारी त्याला म्हणून दोन चार टोपा आण.
हा आचारी तुला सांगू का, आचारी अजून हे तीन लग्न होऊ दे, तुला आत्ताच दिवाळीला आचारी बोलवायला लागन का नाही लागायचा बोलवायला?
लागल.
आणि मग कुठं हा पण अंदाज घेऊन आता फोन येत सगळ्यांना, हा ही ताई ती ती ताई ती, मग काय करायचं?
एवढी येतीच नाही ओली सगळे संग दिवाळीला.
लय मसाला कुठला?
ठीक काय
काय
ते हे गिरणचा डबा येतो.
ये
गिरणीचा डबा आहे ना पाण्याची.
गिरणी कोणती कुठे गिरणी कोणती?
हा तीच गिरणी बाई.
स्पेशल ना बाहेर दिसीन पण दाद्याच्या लग्नात.
जगू दे तर खरं तो.
तर पुरींच्या लग्नात नाही एवढं, कारण पुरींचं कसं लेकी जात्यात,
ए, यांचा सेटअप यांचा सेटअप असा नाही करायचा.
लेकी जात्यात त्याच्यामुळे आईला दुःख राहत.
इकडून इकडून एक आई, इकडून एक आई, मध्ये वाढी.
पुरे पुरी जाते त्याच्यामुळे तुम्हाला रडायला येतं, मग तुमचे चेहरे एवढे फ्रेश नसतात, बरोबर? पोराच्या लग्नात तुझा चेहरा फ्रेश राहील ना सुनबाई यायची म्हणल्यावर.
काय माहित.
तर ती पोर जर एवढ्या नंदाच्या पाया पडायला लागली तर तिचं तर कंबाडच जायचं का मोडून?
आता नाही पडती पाय.
नाही तर ती म्हणून अरे हे काय आहे, जर त्या भाच्या कोण कोणत्या पुरीची कोण आहे.
आता नाही जगत. हा.
एक दिवस आहे ना ताई, तू काय कर माहिती का, सगळ्या तुझ्या नाती अशा बसव आणि एक हिला ना एक सगळ्या नाती अशा कडनी बसून हिचा एक फोटो काढून मला पाठव.
दोन्ही बसवायचे मध्ये, एक नाही बसवायची, दोघी बसवायची.
आता त्या सगळ्या आल्या पाहिजे ना.
लवकर जळेल भाकरीचा नक्षा काढी.
अगं तीच भाकर आहे ना, ती का बरं अशी झाली, तीच काय केलं तुला?
पाणीच नाही लावलं ना, तुला चाललंय नाही कटकट माभोवती.
मी काय केले कटकट तुला बरं तमाशा.